अभिनेत्री Prajakta Gaikwad 2 डिसेंबर रोजी Shambhuraj Khutwad यांच्यासोबत लग्नबंधनात अडकली. हळद, संगीत आणि लग्न असे सगळे कार्यक्रम अगदी थाटात पार पडले. तर लग्न अगदी शाही अंदाजात पार पडलं. आता प्राजक्ता आणि Shambhuraj यांनी Jejuri च्या Khanderayacha Darshan घेतलं. परंपरेप्रमाणे Shambhuraj यांनी प्राजक्ताला उचलून घेतलं. भंडारा उधळत मंदिरात पूजा केली. पहा त्याची खास झलक. प्राजक्ताने Rajshri Marathi शी बोलताना त्यांची लव्ह स्टोरी सांगितली होती. काय म्हणाली प्राजक्ता, पाहूया.
एक भेट आमची खूप अनएक्सपेक्टेड होती.
<laughs> मी सांगेन ती स्टोरी, ती खूप भारी स्टोरी आहे.
हां. येस. हां.
आणि म्हणजे मला तर वयाची 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतरच स्थळं सुरू झाली होती.
हं.
कारण मी म्हणजे महाराणी येसुराणी साहेबांची भूमिका करत होती, त्या भूमिकेमुळे संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचले होते.
हं.
सो वेगवेगळ्या क्षेत्रातली स्थळं यायला सुरू झालं होतं.
हां.
पण माझं असं होतं की मला डिग्री कंप्लीट करायची आहे इंजिनिअरिंगची आणि मगच मी या गोष्टी करेन.
हं, हं. हं.
पण ते घरी घरी असतं ना आपल्या वातावरण की आता झालं पाहिजे, आता केलं पाहिजे.
हं, हं.
सो असं. आणि आमची भेट तर खूप खास होती.
हं.
मी एका फिल्मचं शूटिंग करत होते आणि त्याची नाईट शिफ्ट होती. सो आम्ही म्हणजे न्यू कन्स्ट्रक्शन झालं होतं होमचं आणि आम्ही असा विचार केला की आपल्याला नवीन घर आहे तर आपण देवालाही नवीन घर म्हणजे नवीन देवघर घेण्यासाठी आम्ही जात होतो.
हं. हं.
आणि सडनली ना एक असा एक मोठा ट्रक होता, मे बी तो ट्रक होता, तो आला आणि ते आमची गाडीला अशी थोडीशी धडक झाली.
ट्रक होता.
सो मला इतकं असं मी हायपर झाले की त्या ड्रायव्हरवर आम्ही चिडलो वगैरे की कळत नाही का वगैरे, मग तुमचा जो कोणी ओनर आहे त्यांना बोलवा वगैरे असं बोललो.
हं. हं, हं, हं.
आणि आम्हाला माहिती नव्हतं की हे आहे ते.
ओनर आहेत. ओके. बापरे!
सो असं सगळं झालं आणि हो, इट्स फिल्मी आपण म्हणू शकतो.
हां. फिल्मी. हां, हां.
आणि मग हे जेव्हा आले तेव्हा त्या ड्रायव्हरला त्यांनी अशा फुल ऑन हिरो स्टाईलमध्ये एक दोन ठेवून वगैरे दिल्या.
हां, हां.
ॲक्च्युली त्यांनी ड्रिंक केलं तेव्हा मला ते करावं लागलं.
अच्छा, ड्रायव्हरने.
हां, एक्झॅक्टली.
हां.
कारण तो म्हणजे तो खूप असं विचित्रच
हां.
हां.
काहीतरी बोलत होता आणि आम्ही काय म्हणत होतो तेही त्याला समजत नव्हतं.
हं, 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 हं.
आणि सेकंड थिंग म्हणजे मला हे प्रेशर होतं की आता गाडीचं तर नुकसान झालंय आणि मला नाईट शूटला जायचंय, तसंच मला शूटिंगला निघायचंय.
हं, हं, हं. हं, हं.
सो ते आले आणि त्यांनी इतकी ती छान सगळी सिच्युएशन हँडल केली.
हं.
ते म्हटले की तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी स्वतः सोडायला येतो तुम्हाला सेटवर वगैरे, असं सगळं झालं.
ओ, असं झालं तर. <laughs>
आणि त्याच्यानंतर आम्ही खूप छान फ्रेंड्स झालो.
हां.
पण म्हणजे आता जेव्हा आमचं जमलं ना, तेव्हा त्यांनी मला एक गोष्ट सांगितली की मी कधीच ताई वगैरे नाही म्हणालो, म्हणजे तुम्हाला असं असं
हं. हं.
First day, from first day.
From first day.
अच्छा.
कारण मला ना त्या भूमिकेमुळे सगळ्यांनाच, म्हणजे वयाने मोठे असतील किंवा लहान असतील तरी दादा ताई अशी म्हणायची सवय लागली.
हां. त्या भूमिकेचा तो ऑरा एक आहे ना. हां.
सो मी त्यांना फर्स्ट डे पासून दादा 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 असं म्हणायचे.
ओह! Shit, shit. हो?
पण मला हो हो हे खरं आहे. आणि जेव्हा त्यांनी मला हे असं सांगितलं की मी कधीच ताई नाही म्हणालो, मी मुद्दाम मॅडम म्हणायचो, कारण जेव्हा त्यांनी फर्स्ट टाइम मला बघितलं तेव्हाच त्यांना ते फिलिंग्ज माझ्याबद्दल आले असावेत.
हां. हं, हं.
ते आत्ता त्यांनी मला सांगितले खरं तर.
हां.
पण मी जेव्हा नंतर चॅट चेक केली ते म्हटलं की अरे यार खरंच आहे की मला कधीच ताई वगैरे काहीच नाही म्हणाले, ते ऑलवेज मला मॅडम वगैरे असंच म्हणायचे.
हं. हां.
आणि नंतर मग काही दिवसांनी घरी वगैरे विषय सुरू झाला लग्नाचा, असं तसं स्थळं वगैरे, आणि फ्रेंड्स होतो आम्ही चांगले, अजूनही फ्रेंड्स आहोत चांगले.
हं, हं.
सो
पण मग दादा आत्ता मॅडम बोलणं बंद केलंय का अजूनही?
नाही, बंद केलं आता.
आता बंद केलं ना?
पूर्णपणे बंद केलं.
पूर्ण बंद नाही केलंय अजूनही? अच्छा.
मग जेव्हा घरी विषय सुरू झाला की लग्नाचा वगैरे, मग त्यांनी विचारलं की असं असं, तर मग मी म्हटलं की हा डिसिजन मी नाही घेऊ शकत, म्हटलं तुम्हाला घरी येऊन बोलावं लागेल.
हं.
मग ते घरी आले प्रॉपर, घरच्यांना विचारलं वगैरे.
हं, हं.
आणि त्याच्यानंतर घरी सगळे बोलले त्यांच्यासोबत की अशी अशी इंडस्ट्री आहे, फिल्म इंडस्ट्री आहे, हे क्षेत्र आहे, ते सोपं नाही आहे.
हं, हं, हं.
मग त्याच्यानंतर ते सेटवर वगैरे यायचे, सेटवर त्यांनी सगळं बघितलं की कशा गोष्टी असतात. मग इवन लेट नाईट आपलं पॅकअप होतं किंवा ही खूप अशी ग्लॅमरस दुनिया आहे, पण ॲक्च्युली तसं नसतं.
याह.
आणि मी खूप स्विच ऑन स्विच ऑफ करते, म्हणजे मी सेटवर ॲक्ट्रेस असते आणि घरी मी नॉर्मल प्राजक्ता असते, हे त्यांनी खूप जवळून बघितलं.
हं. हं. नॉर्मल. हां.
त्यांना तो एक विश्वास आला. म्हणजे त्यांचं पहिल्यापासून डिसाईड होतंच की जर मी करेन तर मी हिच्याशी करेन.
मला ॲक्चुअली मला त्यांना विचारायचंय.
माझं एम होतं डायरेक्ट.
ए होतं. आता मला दादांकडनं ऐकायचंय. परत परत repeat.
नको नको नको.
Love at first sight नावाची एक गोष्ट असते. आता ते जे काही ड्रायव्हरला फटके दिले ते इम्प्रेस करण्यासाठी होते दादा का जे?
हा.
हा, तुम्ही नो डाऊट सांगितलं त्याची चुकी होती, पण कुठेतरी बाबा मुलगी इम्प्रेस झाली पाहिजे. That to Prajakta, जिला अख्खा महाराष्ट्र ओळखतो.
हा. आणि ती रोडवर होती, त्यामुळे तू आधी गाडीत जाऊन बस, मी बघतो त्याच्याकडे काय करायचं ते.
हा हा. हे बघ, तुला कळलं इंटेन्शन काय होतं, पण लव्ह ॲट फर्स्ट साईट होतं हे दादा.
हो.
हो.
आणि ऍक्च्युली कॉल पण, म्हणजे ज्यांनी कॉल केला होता तो पण यांच्या मोठ्या भावांना केला होता कॉल, पण ते लकीली ते बिझी होते समथिंग काही कामामध्ये, सो हे आले
हा. हा.
त्यांचा फोन मी रिसीव्ह केला,
होते,
अच्छा.
त्यामुळे मी गेलो.
असं ते झालं.
तुम्हाला प्राजक्ता आणि Shambhuraj यांची जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंटमधून नक्की सांगा. तसंच दोघांनाही भावी आयुष्यासाठी राजश्री मराठीकडनं मनपूर्वक शुभेच्छा. मराठी सिनेविश्वातील ताज्या अपडेट, बातम्या आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.